Farmer I D शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होण्यासाठी आवश्यक, मोठी बातमी. सर्व शेतकरी बांधवांना महत्त्वाचे आवाहन. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसानीचे अनुदान तात्काळ खात्यावर जमा होण्यासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी व Farmer I D आवश्यक. प्रशासनाकडून सामायिक खातेदारांचे संमतीपत्र प्राप्त करून घेण्याचे काम मोहीम स्तरावर सुरू आहे. सामायिक खातेदारांनी आपले संमतीपत्र तसेच ज्याच्या नावाने अनुदान देण्यास संमती दिली आहे त्याचा आधार क्रमांक व अकाउंट डिटेल्स संबंधित नियुक्त केलेले पालक अधिकारी यांच्याकडे जमा करावे व शासनाला सहकार्य करावे असं सांगण्यात आलं आहे. तसेच शासनाच्या विविध कृषीविषयक योजना, अन्य शासकीय लाभ, पी एम किसानचा पुढील हप्ता जमा होण्यासाठी देखील Farmer I D गरजेचा. सर्व शेतकरी बांधवांनी तात्काळ ॲग्रीस्टॅक नोंदणी करून Farmer I D प्राप्त करून घ्यावा. आवश्यक कागदपत्रे: शेतकऱ्यांचे आधार कार्ड, आधारला लिंक असलेला मोबाईल क्रमांक, शेतीचा सातबारा उतारा, आठ अ खाते उतारा. ॲग्रीस्टॅक नोंदणीचे ठिकाण: आपल्या गावातील महा ई सेवा केंद्र, सी एस सी, आपले सरकार सेवा केंद्र. अधिक माहितीसाठी ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधा. ॲग्रीस्टॅक नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.